रांगोळी बघताना असं वाटणं एकदम हुबेहूब, म्हणजे असे जिवंत वाटत.
चेहऱ्यावर काम करा, साडीवर करा.
आणि ही या प्रथम क्रमांकाची रांगोळी. तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता वाजले हत साडेचार. तर मी आणि गंधर्व चाललो होता देवगडला, शेटमग हायस्कूलला प्रदर्शन भरला रांगोळीचा, त्या राज्यस्तरीय. त्या रांगोळीचं प्रदर्शन बघणार आणि मग देवगडला जरा पवनचक्कीला फिरणार आणि नाश्ता करणार आणि मग घरी येणार. तर मंडळी आजचा व्हिडिओ मस्त होणार, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि चल आई चलतं येतं आई आई नाही म्हणता. आणि मनीषला पण विचारले दुपारी, माका बोललो तर येतही बोललो दुपारी, माका उठवा मी येणार आहे म्हणून. आणि आता उठवलं झोपून उठून फ्रेश बीट तोंड बीट धुतले आणि आता म्हणता चल, तर म्हणता नाही म्हणता मित्राकडे जाऊचा म्हणता, आर्यनकडे खेळू का काय रे खेळू का जा ना की मोबाईलमध्ये. गंधर्व तुझा मोबाईल घे ना, तेव्हा मोबाईलमध्ये राहा. चला तर मंडळी खेळू जा, चला चल. तर मंडळी आम्ही आता निघालो आणि गाडी आम्ही हय लावतोय, हय शेडा मानगावकर काकांचे आमच्या भाई म्हणतो आम्ही त्यांका. गाडी लाव काही सांगितले नाही. तर मी आता दोन वर्ष झाली मी हेच गाडी लावतोय शेडमध्ये त्यांच्या. ही बघा, तर कवर घातलंय कारण हे माकड भरपूर आहेत, माकड असतात आणि सर्व हे खाली शेडमध्ये येतात आणि ते सर्व स्क्रॅच बीच पाडवतात. दाखवते तुमका आता कवर काढल्यानंतर. चला म्हणजे हे बघा, हे माकडाने शेडमध्ये गाडी होती माझी, म्हणजे कायम हे शेडमध्ये असता. हे बघा हे सर्व स्क्रॅच माकडाने केल्याने. हे बघा, हे बघा, हे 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 बघा, हे सर्व माकडाने, हे बघ हे सर्व माकडांनी स्क्रॅच केल्याने, त्याच्यामुळे मी कवर टाकून ठेवतो. हे बघ हे पण सर्व माकडांनीच केलेले आहे. हे बघा हे पूर्ण वाटतं नका वडल्याने वाटतं. चला मंडळी आम्ही आता निघालो, मी आणि गंधर्व. मनीष नाही बोललो आणि माई पण घरी नाही, त्याच्यामुळे आम्ही दोघेच निघालो. आणि गेल्या वर्षी पण प्रदर्शन होत होता, गेल्या वर्षी पण मी बघितलं, खरोखर भारी असता. आणि आता पण रील इले आहेत, काल एक दोन पण मी एक दोन जणांचे रील बघितलंय, खरोखर एक नंबर रांगोळी असतात, प्रदर्शन भारी असतात. त्याच्यामुळे असं वाटलं चला म्हणलं आज जाऊया वेळा, तर म्हणलं बघूया आपण पण बघूया आणि तुमका पण म्हणलं दाखवूया. तर चला मंडळी जाऊया रांगोळी बघू.
मंडळी, येईल आमचो मरीन ड्राईव्ह देवगडचो. गेल्या वेळी पण व्हिडिओत मी दाखवलं होतं. आणि मुंबईचो पण मरीन ड्राईव्ह असो हा. म्हणजे ह्यो मुंबईचो भारीचा मरीन ड्राईव्ह. आणि म्हणजे मुंबईवाल्यांका, मुंबईवाले जेवढे असतील त्यांना माहीतच असणार मरीन ड्राईव्हचे ते ब्रेबॉर्न स्टेडियम आणि ब्रेबॉर्न स्टेडियमच्या बाजूकच कॅफे कॉफी डे हा. तर खरोखर भारी वाटतं एकदम. जर मुंबईचे कोण असतील, भरपूर जण गेले असतील तरी पण कोण गेले नसतात तर नक्की थंय जावा तुम्ही, एक नंबर वाटतं थंय बसून. म्हणजे समुद्राच्या समोर कॅफे कॉफी डे मस्त बाहेर ओपन ह्याच्यात बसून कॉफी पिऊक ना खरोखर एक नंबर वाटता. मी एकदाच पिलंय थंय, कारण आमका I P एलचो बंदोबस्त लागायचो नेहमी, त्याच तोच पॉईंट होतो माका ब्रेबॉर्न स्टेडियमचो. तर थंय आम्ही कायम ते बघायचे सर्वजण, बारा एक एक दोन दोन एक वाजेपर्यंत तरी सर्वजण असायचे बसून. भारी वाटतं थंय खरोखर. चला तर मंडळी, आम्ही आता देवगडला इलो आणि आता बोर्ड बघू शकतास, युथ फोरम देवगड आयोजित भव्य राज्यस्तरीय रांगोळी प्रदर्शन दोन हजार पंचवीस आणि विशेष उपस्थिती होती नील सालेकर, हे इंस्टाग्रामवाले आहेत. तर आम्ही काय तेव्हा नाही इलो होतो उद्घाटनाच्या वेळी, तर आता इलो बघू का, चला बघूया आता.
अठ्ठावीस ऑक्टोबर.
आणि मंडळी, ह्या प्रदर्शन अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत कोणा येऊचा असा तर येऊ शकतास, बघू का किती भारी आहेत ते आता बघूया जाऊन. चला.
तो आहे तो तीन नंबरला बसतो. त्याने चेहऱ्यावर काम केलं, साडीवर केलं नाही म्हणून दोन नंबर.
तुषार पवार देवगड, विकास वराडकर मालवण, सांगली, लांबना लांबना इले ते आमचो देवगडचो सिद्धार्थ वाडेकर.
त्यानंतर पुणे श्रद्धा बालवलकर. हे आवडले गंधर्व, भारी आहेत ना. मनीष पाताडे मुंबई, वा भारी गेले ना. सागर पांचाळ देवगड. तर मंडळी मी आता ज्यांची ज्यांची नावं काढ घेतलंय रांगोळी ज्यांच्यानी काढले नाही त्याच्यानी या व्हिडिओ एकान जरी कमेंट केले ना तरी मी व्हिडिओ केलेल्याचा सार्थक झाला. सोनिया गाडी गोवा, खारेपाटण. उत्तेजनार्थ क्रमांक दोन सुरेश छत्री कोल्हापूर, गणेश राणे देवगड. उत्तेजनार्थ क्रमांक दोन प्रशांत सुवर्णा मुंबई. तर मंडळी असे रांगोळी येथे काढलेले भारी प्रदर्शन खरोखर युवा भाऊ. युवा तृतीय क्रमांक केदार टेमकर. चला आता दुसरो क्रमांक दाखवतो. हो काय आवडले?
हो, vitthal koyande सबस्क्रायबर आहोत, सबस्क्रायबर हो.
अरे आमचे हे आज की काय सबस्क्रायबर आहात? आई शपथ, मी असंच तुमका हे करत होते.
नाही नाही,
म्हणजे खयचे तुम्ही?
वरे इथं.
वरेरीचे.
हो, सावंत.
ओके ओके. काय नाव? सावंत. Okay okay. बघा ह्यो पण व्लॉग येत.
हो हो,
हा ओके, thank you.
तुमका पण कॉंग्रॅच्युलेशन.
हां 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 thank you thank you. तर मंडळी आम्ही आता इलो तर रांगोळी प्रदर्शन बघू आणि आमचे सबस्क्रायबर पण भेटले. तर असेच बघत राहा आमच्या व्हिडिओ.
हो हो, नक्की.
हा
sweet family आणि vitthal koyande.
Okay okay, thank you. मस्त. तर मंडळी मगाशी मी तृतीय क्रमांक दाखवले, आता तुमका दाखवतोय द्वितीय क्रमांक. तर ही या द्वितीय क्रमांकाची रांगोळी समीर चांदरकर मालवण. बघू शकतास, खरोखर मस्तच बनवले ना.
एकदम ओरिजिनल. आणि ही या प्रथम क्रमांकाची रांगोळी आणि ह्यो प्रथम क्रमांक विलास रहाटे रत्नागिरी. एक नंबर रांगोळी या. आणि मंडळी आमच्या गंधर्वाचा हायस्कूल तुम्ही माझ्या व्हिडिओत बघितला असालच बाहेरून, त्या बाहेरून होता, तर आता तुम्ही आतसून तुमका दाखवतोय मी.
लांब ना.
तर मंडळी या गंधर्वाचा हायस्कूल गेल गेल्या वेळच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असालच, एक दोन व्हिडिओ मी केलं आहे त्याच्यात बाहेरसून दाखवलं आहे गेटवरना. तर तुम्ही आता आतना बघू शकतास. ए गंधर्व तुझं हे काय तो वर्ग काय
वर्ग वर्ग
काय काय वर्ग त्या साईडला?
त्या साईडला. हो हो, ते ते
चला चला जाताना दाखवूया वर्ग तुझं, बघूया. चल मी म्हणते का हय की काय तुझं वर्ग?
नाही, अगोदर हय होते.
होय ताच म्हणते.
त्या त्या
हा बरोबर, आठवीत असताना हय होतो ना. ओके ओके, चल तुझा वर्ग बघूया आणि जाऊया.
बरोबर, नववीत थंय होते.
काय
त्याच साईडला, त्याच्या साईडला.
हा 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 ताच म्हणतोय मी.
दहावीत हय होते.
वर्ग दाखव काय.
बरोबर. हे बघ.
Okay okay.
हम्म.
तर मंडळी ह्यो आमच्या गंधर्वाचो वर्ग दहावी हो ना, दहावी हो.
हे बघ, दहावी.
किती तारीखला आता हजर आहात तुम्ही?
एक तारीखला.
सुट्टी समजा बरोबर एक तारीख.
एक तारीख.
Okay okay,
मग त्याच्यानंतर रविवार आहे.
मग काय लगेच रविवारच हा.
सुट्टी नंतर परत.
वा भारी, सुट्टीचा अगोदरच बघून ठेवल्यानंतर. तरी अशी लाइटिंग पण केले नाही.
आणि गाडी पण आहे ना. हो, आता कमी होत, त्या दिवशी लय होतं.
हम्म, पहिल्या दिवशी लय गर्दी होती. तर मंडळी प्रदर्शन बघून आता मी बाहेर येलो. खरोखर एक नंबर प्रदर्शन हा. रांगोळी बघताना असं वाटणं एकदम हुबेहूब, म्हणजे असे जिवंत वाटत. खरोखर एक नंबर रांगोळी ज्यांनी ज्यांनी काढल्यानी या त्यांनी खरोखर भारी खूप मेहनत घेतली आणि भारीच काढल्यानी या. तर माका खूप आवडले, तुमका पण आवडतील, येवा बघूक नक्की. अठ्ठावीस तारीख पर्यंत हत. तर मंडळी चला आता आम्ही थोडे तुमका पवनचक्की दाखवतो आणि मग नाश्ता करणार आणि मग घरी जाणार. चलो गावाले पण इले काय बघू गेला जबरदस्त मस्त भारी आहे एकदम. आता मुली येऊन गेले. तर मंडळी आता सव्वा सात झाले आहेत. आम्ही आता इलो पवनचक्कीकडे, पण काळोख पण भरपूर झालो आणि पाऊस पण भरपूर इलो. नेमको आम्ही इलो आणि पाऊस इलो, बघू शकतास. त्याच्यामुळे बाहेरून काय करूक मिळणार नाही शूटिंग. पर्यटक भरपूर केलेले.
तर हॉटेल प्रपंचचे ओनर समर्थ शेठ, आमचे बॉडी बिल्डर. बाकी काय जिम आली नाही, कावी झाली होती, त्याच्यामुळे आता बघू दोन चार दिवसांनी चालू करू. चला, काय स्पेशल? पावभाजी. पावभाजी. ओके, बघूया आता गंधर्व काय होतं. माझं काय रोजच्याप्रमाणे कॉफी आणि ब्रेड बटर. गंधर्वाचे मस्त की समोसा आणि चटणी इली आणि माझा मस्त ब्रेड बटर आणि कॉफी मस्तपैकी एकदम कडक. मामा एकदम कडक ना? एकदम कडक बनवलास ना? हा ओके, मस्त, thank you. हा तर मंडळी चला येवा खाऊ का आणि माझी कॉफी पिऊ पिवा. चला, आणि पाऊस पण मंडळी जोरदार लागता, त्याच्यामुळे पवनचक्कीकडे आम्ही गाडीतनं उतरलोच नाही. बघू शकता जोरदार पाऊस लागता, त्याच्यामुळे आम्ही उतरलोच नाही गाडीतून आणि आम्ही इलो आता डायरेक्ट नाश्ता करू. आता नाश्ता करणार, कॉफी पिणार आणि मग घरी जाणार. चला, एकदम जबरदस्त लागता आणि सोबत मस्तपैकी कडक कॉफी, एक नंबर. समर्थ एकदम कडक हा, भारी बनवलंय. मंडळी नाश्ता झालो आता, गंधर्वान समोसा खाल्ला आणि मी कॉफी पिलोय आणि आम्ही आता निघालो घरी. पाऊस तर काय थांबत नाही हा.
नशीब फोर व्हीलर आणलं.
हो नशीब, म्हणूनच मी पावसाचं वातावरण होतं म्हणूनच मी आज फोर व्हीलर घेतलंय ना, तर आम्ही टू व्हीलरनेच येऊचा ठरला होता, तर नशीब फोर व्हीलर आणलो म्हणून. तर मंडळी चला जाऊया आता घरी.